Ratnagiri विधानसभा मतदारसंघातून पालकमंत्री आणि महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार बाळमाने यांचा पराभव करून नेत्रदीपक विजय मिळवला. पराभवानंतर बाळमाने यांनी दिलेली प्रतिक्रिया.
हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कौल महाविकास आघाडीच्या विरोधात गेलेला आहे. खरं तर लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीला 31 लोकसभेमध्ये खासदार निवडून महाराष्ट्रामध्ये आले होते. आम्हाला सगळ्यांना अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे बहुमत या ठिकाणी मिळेल, परंतु या रत्नागिरी मतदारसंघामध्ये सुद्धा ह्या काही कौल मिळाला नाही. त्या दृष्टीनं लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे आणि त्यामुळे 4 महिन्यामध्ये असं काय झालं, मतदाराचं मतपरिवर्तन, याचा सुद्धा थोडंसं संशोधन किंवा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हा जो काही निर्णय आहे तो आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडीतून स्वीकारलेला आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात 70,000 सुमारे मतदारांनी महाविकास आघाडीला मला मतदान केलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे घटक पक्ष, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, काँग्रेसचे, राष्ट्रीय काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, इतर घटक पक्ष आणि मित्र यांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्या विरोधातला हा लढा होता. प्रामाणिक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या एक चांगल्या प्रकारचा संघर्ष करून एक चांगली या ठिकाणी लढत दिलेली आहे. भविष्यामध्ये पुन्हा एकदा नव्या जोमानं या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली या लोकशाहीमध्ये एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही नक्की काम करू आणि जे जे चुकीची गोष्ट असेल सत्ताधारी पक्षाची, त्याच्याकरता सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याची भूमिका विरोधी पक्ष म्हणून भविष्यामध्ये आम्ही सगळे सहकारी घेऊ. मला त्याच्याबद्दल आता काही सांगता येणार नाही, कारण माझा तेवढा काही अभ्यास नाही, पण संशय घेण्याकरता वाव आहे असं एकंदरीत दिसतं.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.